धन्य धन्य अडबंगनाथा, तुमच्या चरणी ठेवितो माथा. राम भरोसे राम विनो राम नाम विश्वास, सुमिरण सुमंगल कुशल मागत तुलसीदास. आज आषाढी एकादशी आहे. आज खऱ्या अर्थाने आपण सर्वजण भाग्यवान आहोत. 6 जून 2025 रोजी आजची ही आषाढी एकादशी आलेली आहे. पंढरपूरचं दर्शन घेऊन या ठिकाणी आलेलो आहोत. अनेक दिंड्यांना भेटी देत, दिंड्यांच्या असणारे सर्व सत्संग करत पंढरपूर चंद्रभागेचं स्नान आणि देवाचं दर्शन घेऊन अडबंगनाथला आलेलो आहोत. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी अडबंगनाथाच्या भूमीमध्ये जन्मोजन्मीच्या पुण्याईने यायला सुयोग प्राप्त होतो आहे. आज खऱ्या अर्थाने या ठिकाणी मुठे वडगावचे पोलीस पाटील वसंतराव मुठे पाटील हेही या ठिकाणी भेट द्यायला आलेले आहेत. संपतराव मुठे पाटील दादा तेही या ठिकाणी आवर्जून आलेले आहेत. आमचे माता पिता रमेशराव अवतडे पाटील आणि समिंद्रा अवतडे बाई या ठिकाणी आहेत. सर्व आश्रमातील वारकरी आणि आपण सर्वजण भाविक मंडळी आहोत. गागरे पाटील, आपण येवला तालुक्यातून आलेले आहात. वरुण राजाचे आगमन आता सुरू झालेलं आहे. खऱ्या अर्थाने सुंदर पाऊस यायला लागलेला आहे. पावसाची खऱ्या अर्थाने गरज आहे आपल्याला. तो चार शितोडे सुरू झालेले आहे.
कालपासून चार थेंब पडले, ते आता सुरू.
म्हणजे आज खऱ्या अर्थाने सगळ्यांची गरज आहे. वरुण राजा सुरू झालेला आहे. आज आषाढी एकादशीचं अनन्यसाधारण महत्त्व आपल्याला प्राप्त झालेलं आहे. खऱ्या अर्थाने एकादशी आजची जी आहे तिला देवयानी म्हटलेलं आहे. या एकादशीला देवयानी नाव आहे, अर्थात देवाची प्राप्ती करून देणारी एकादशी आणि आपण मराठीमध्ये आषाढी एकादशी म्हणतो आहोत. जे कोणी वर्षभर एकादशी करत नाही, पण आजची एकादशी केल्याशिवाय राहत नाही आणि आजची एकादशी जर केली तर त्याला सर्व प्रकारच्या एकादशीचं पुण्य प्राप्त होतं, असं अनन्यसाधारण महत्त्व आज आषाढी एकादशीचं आहे. सर्व गरीब दुबळे असतील, कामगार असतील, सर्व क्षेत्रातले मान्यवर असतील, तेही आजची एकादशी करत असतात. म्हणून आजची एकादशी आपल्या भाषेमध्ये मोठी एकादशी तिला लोक म्हणतात. आजच्या एकादशीला कोणी अन्न खात नाही. सर्वजण फराळाचं करून, व्रत करून, उपासना करून, गुरुमंत्र जपून आपलं जीवन धन्य करून घेत आहे. खऱ्या अर्थाने आपण सर्वजण भाग्यवान आहोत. नाथांच्या अडबंगनाथ महाराजांच्या तपोभूमीमध्ये भामानगर, भामाठाण, तालुका श्रीरामपूर, जिल्हा अहिल्यानगरमध्ये आपण जन्मोजन्मीच्या पुण्याईनी आज या ठिकाणी आलेलो आहोत. कारण या ठिकाणची महती अशी आहे की जसा पांडुरंग नाही घडविला नाही बैसविला, पुंडलिका आला भेटावया, तसंच आहे आपल्या अडबंगनाथाची तपशिळा माणसाने तयार केलेली नाही, कोणी घडवलेली नाही, कोणी घडवलेला माणूस कोणी आठवत नाही. ही शिळा त्रेतायुगातील अभ्यासांती लक्षात आलं. त्रेतायुगातील रामासुरची शिळा हिचा कलियुगी महिमा निराळा. ही गोष्ट नारंगिरी महाराजांनी मला सांगितलेली आहेत. कारण नारंगिरी बाबांचीच खऱ्या अर्थाने कृपा या देवस्थानावरती आहे आणि नारंगिरी बाबांच्या आशीर्वादाने, सद्गुरूंच्या कृपेनेच हे देवस्थान उदयास आलेलं आहे. अशा या भूमीमध्ये जसा पांडुरंग घडवला नाही तशी ही अडबंगनाथाची शिळा घडवली नाही, रामाच्या अश्रूंनी तयार झाली आणि या शिळेवरती अडबंगनाथांनी 12 वर्षे तप केलं. असं हे देवस्थान पवित्र सुंदर वातावरण आहे, निसर्गरम्य आहेत. बघा ना, सुंदरसं वातावरण या ठिकाणी, सुंदर हे मंदिर आहे. आपण सर्वजण आज भाग्यवान आहोत की आज या ठिकाणी उपस्थित आहोत.
खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण सर्वजण हे मंदिर जर पाहिलं तर 2005ला सद्गुरू नारायणगिरी बाबांच्या हस्ते या ठिकाणी भूमिपूजन करून मंदिराला प्रारंभ झाला होता. 2005ला विजयदशमीच्या मुहूर्तावरती मंदिर सुरू झालं सद्गुरू नारायणगिरी बाबांच्या हस्ते. त्यावेळेस आमचे जनार्दन बाबा मोठे बाबा महाराजांचे अत्यंत जिवलग होते, आपण सर्वजण जाणता आहात. आणि मग त्यावेळेस माळवाडगावला काल्याचं कीर्तन होतं आणि ते कीर्तन करून इथे भूमिपूजन झालेलं होतं. आणि त्या दिवशी महाराजांनी सुरू केलं. 2014ला मंदिर पूर्ण झालं. 2005ला सुरू झालं, 14ला पूर्ण झालं. 9 वर्षे काम चालू होतं. नवनाथाचं ठिकाण आहे, हेमाडपंथी मंदिर आहे. या मंदिराचं वैशिष्ट्य असं आहे की खऱ्या अर्थाने हे जे मंदिर आहे मूर्तीकरता तयार केलेलं नाही आहे. आधीच शिळारूपी मूर्ती तयार होती आणि ती मूर्ती आधी आहे मग मंदिर आहे. हे जगातलं एक आश्चर्याचं स्थान आहे. माय बापांनो, आपण मंदिर बांधल्यानंतर 1000 वर्षाची विहीर बारो मंदिरात आपल्याला सापडली आणि ती प्रगट झालेली आहे. आजही तिचं दर्शन आपल्या सर्वांना होत आहे. विहीर बारो ही 1000 वर्षापूर्वीची. आताच्या विटा मोठ्या असतात, त्या चपट्या विटा आहेत, त्याला केमिकल नाही आहे. आजही एक बाजू आपण जुनी ठेवली, ती 13 बाय 13ची ती विहीर बारो मंदिरात प्रगट झालेली आहे. आणि खऱ्या अर्थाने त्याचंही तीर्थ आपल्याला प्राप्त होत आहे. म्हणजे हे ऐतिहासिक स्थान सद्गुरू नारायणगिरी महाराजांच्या कृपा आशीर्वादाने आपल्या सर्वांना सेवेकरता प्राप्त झालेलं आहे. माय बापांनो, आपण सर्वजण भाग्यवान आहोत. आज आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्याला सर्वांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. कारण आषाढी कार्तिकी विसरू नका मज आणि सांगत असे गुज पांडुरंग. पांडुरंग सांगतात की आषाढी आणि कार्तिकीला मला कोणीही विसरू नका, कारण आषाढी कार्तिकी हे दोन वाऱ्या जे आहेत त्या सर्वश्रेष्ठ आहेत. कारण नामदेवाचा ज्यावेळेस संवाद घडला, कारण देवाला सर्वश्रेष्ठ वारी आवडणारी ती आषाढी आणि कार्तिकी आहेत. आज आषाढीचा दिवस आहे खऱ्या अर्थाने, कारण आषाढ महिन्यामध्ये दोन एकादशी येतात, एक शुक्ल पक्षातली आणि एक कृष्ण पक्षातली. अर्थात एक शुद्ध एकादशी आणि एक वद्य एकादशी. आजची एकादशी जी आहे ती शुद्ध एकादशी आहे. शुद्ध एकादशीला आषाढी वारी म्हणता आहोत आपण. म्हणजे हिचे दोन नाव आहेत, देवयानी प्लस आषाढी. आता या आषाढीचं महत्त्व का झालेलं आहे? खऱ्या अर्थाने पांडुरंगाची भक्ती आपण करतो आहोत, तो पांडुरंग कोण आहेत याचा सारांश जर सांगायचा असेल तर पांडुरंग जो आहे तो खऱ्या अर्थाने पांडुरंग पंढरीचा तो आला कुठून, तो आहे तरी कोण, याचं चरित्र आपल्याला बघायचं असेल तर भगवान श्रीकृष्णाने याचं मूळ चरित्र असं आहे, गोकुळामध्ये जन्म घेतला. खऱ्या अर्थाने त्यांचे जे आईवडील आहे देवकी आणि वसुदेव हे तुरुंगवासात कंसाने ठेवले होते मथुरेमध्ये. जन्म झाला मथुरेमध्ये पण नेऊन घातलं गोकुळामध्ये. कृष्ण गोकुळी जन्माला दुष्टा चळकाप सुटला, हे प्रमाण आपल्याला तुकोबारायांचं ज्ञात आहे. पण खऱ्या अर्थाने त्याचा जन्म मथुरेत झालेला आहे. मथुरेत असणारा अष्टमीला जन्म झालेला आहे. मध्यरात्री 12 वाजता जन्म झालेला आहे. तारागर म्हणजे कारागृहामध्ये झालेला आहे. पण तिथे इकडं गोकुळामध्ये मायारूपी मायानी जन्म घेतला आणि कृष्णाने मथुरेत जन्म घेतला. वसुदेवाला भगवंताने सांगितलं की माया उपजली तेथे आणि ठेवी मज आणि येथे. भगवंताला मग गोकुळात नेऊन ठेवलं आणि तिथली माया घेऊन आले. भगवान परमात्मा गोकुळात जन्म झाला असं जगाला दाखवलं. परिणाम गोकुळात राहत असताना अनेक प्रकारचं चरित्र भगवंतांनी केलं. मग 11 वर्षे 56 दिवस भगवान श्रीकृष्ण गोकुळात राहिले आणि 14 वर्षे कंसाचा वध केल्यानंतर आपले जे आजोबा होते उग्रसेन, त्यांना राजगादीवर बसून 14 वर्षे भगवान श्रीकृष्ण मथुरेमध्ये राहिले. म्हणजे 11 वर्षे गोकुळामध्ये, 14 वर्षे मथुरेमध्ये आणि 100 वर्षे भगवान श्रीकृष्णांनी कार्य केलं ते द्वारकेमध्ये. आता द्वारकेत झाल्यानंतर भगवान श्रीकृष्ण द्वारकेचा राजा झाला. कृष्ण राजा किरे झाला. राजा कृष्ण झाल्यानंतर आता त्यावेळेला उपवर झालेले होते. एक दिवस भगवान परमात्म्याला पत्र आलं. पत्र आलं सुदेव ब्राह्मणाच्या हाती. ते पत्र आल्यानंतर ते पत्र होतं रुक्मिणीचं. आता रुक्मिणीचं पत्र ज्यावेळेस श्रीकृष्णाला आलं, ती रुक्मिणी कोण आहे? महाराष्ट्रातील कौंडण्यपूर, अमरावती जिल्ह्यामध्ये एक कौंडण्यपूर नावाचं गाव आहे, त्याला अमरावतीमध्ये कौंडण्यपूर म्हणतात. तिथला राजा भीमक होता, त्याची कन्या रुक्मिणी होती. आणि त्या रुक्मिणीने भीमकाने लग्न ठरवलं रुक्मिणीचं शिशुपाळाशी. रुक्मिणीला ते मान्य नव्हतं, कारण शिशुपाळ नवरा न वरे मी, श्रीकृष्ण नवरा नवरी मी. श्रीकृष्ण नवरा असेल तरच मी त्याला वरेल, पण शिशुपाळ नवरा न वरी मी, शिशुपाळ जर नवरा असेल तर मी त्याला वरणार नाही, पण श्रीकृष्ण नवरा नवरी मी लग्नाला तयार आहे. पण बापाने काही मानलं नाही. बापाचा आग्रह पुढे तिचं काही चाललं नाही. परिणाम असा झाला, बापाच्या आग्रहामुळे तिचं काही न चालल्यामुळे घटना अशी घडलेली होती. आणि मग वडिलांनी आग्रह केला, भावानी आग्रह केला, शिशुपाळाशी लग्न नियोजित झालं. घटना एक घडली. हे सगळं काही झाल्यानंतर रुक्मिणीला ते मान्य नाही. मग तिने एक पत्र पाठवलं सुदेव ब्राह्मणाकडनं की जा आणि कृष्णाला हे पत्र द्या की मला येऊन तुम्ही माझा स्वीकार करा. रुक्मिणी माता त्यावेळेस देवीच्या मंदिरात होती आणि देवीच्या मंदिरामध्ये असताना, या इथे बसा, परिणाम असा झाला की रुक्मिणी माता मंदिरात असताना एक घटना घडलेली आहे. या सगळ्या गोष्टी चालू असताना परिणाम असा झाला की माय बापांनो, या सगळ्या गोष्टी करता करता रुक्मिणी मातेचं पत्र श्रीकृष्णाने पाहिलं, श्रीकृष्णाने बघितलं आणि पत्र घेतल्या घेतल्या, पत्र वाचल्या वाचल्या भगवान श्रीकृष्ण द्वारकेवरनं आले कौंडण्यपुरात महाराष्ट्रामध्ये अमरावतीला. आणि रुक्मिणीला त्यावेळेस देवीच्या मंदिरातनं स्वीकारलं आणि घेऊन गेले, रुक्मिणीशी लग्न झालं. मग 100 वर्षामध्ये भगवान परमात्म्यानी त्या काळात द्वारकेत राज्य करत असताना रुक्मिणीशी संसार केला. 8 8 पट्ट राण्या भगवंताच्या आहे. आठ म्हणजे 8 राण्या ज्या आहेत त्या पट्ट राण्या आहेत आणि बाकीच्या 16,100 राण्या आहेत त्या अनेक अन्य कारणाने घडलेल्या आहेत. भगवान परमात्म्याच्या धर्मपत्न्या आहेत 16,108. त्यापैकी सर्वात मुख्य राणी आहे ती रुक्मिणी आणि तिचं माहेर आहे ते महाराष्ट्र.
महाराष्ट्र, कौंडण्यपूर, अमरावती आज आपल्या विदर्भामध्ये आपल्याला पाहायला मिळत आहे. परिणाम असा झाला, भगवान श्रीकृष्ण द्वारकेत असताना द्वारका समुद्रात बुडविली त्याहुनी अधिक पंढरी. इकडं महाराष्ट्रात एक भक्त जन्माला आला, त्याचं नाव आहे पुंडलिक. पुंडलिक भक्त जन्माला आला महाराष्ट्रामध्ये. आणि या ठिकाणी तो पुंडलिक काय करायचा, आपल्या बायकोला खांद्यावरती घ्यायचा आणि आईबापाला दोरीना बांधून पण असणारी तीर्थयात्रेला घेऊन चालायचा. आईबापाच्या गळ्याला दोरी, बायको खांद्यावरी, पुंडलिक काशीयात्रा करी. काशीयात्रा करत करत पुंडलिक राजा परिणाम असा करायचा की त्या ठिकाणी यात्रेला निघाला. तर काशीला निघालेला आहेत, बायकोला खांद्यावर घेतलेला आहेत, आईबापाच्या गळ्याला दोरी बांधलेली आहेत, ओढत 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 निघालेला आहे. घटना अशी घडली, वडत वडत चालल्यानंतर काशीला निघालेला पुंडलिक एक दिवस मुक्काम दर मुक्काम करत करत एका आश्रमामध्ये थांबला. आश्रम शब्दाची व्याख्या अशी आहे की जगाने ज्याला नाकारावं आणि त्या ठिकाणी ज्याला आश्रय मिळावा. जगातल्या लोकांचा आश्रय संपल्यानंतर ज्याला जिथे आश्रय मिळतो त्याचं नाव आश्रम आहे. आश्रम शब्दाची व्याख्या अशी आहे की जिथे गेल्यावर सर्व नष्ट होतात आणि आश्रय प्राप्त होतो त्याचं नाव आश्रम आहे. मग इथं सज्जन या, दुर्जन या, माळकरी या, नका येऊ, सगळ्यांना सारखा अधिकार असतो, त्याला आश्रम असं म्हणतात. मग अशा आश्रमामध्ये कुकुट मुनीच्या आश्रमामध्ये पुंडलिक मुक्कामीला थांबला. कोणत्या आश्रमात? तर कुकुट मुनीच्या आश्रमामध्ये. परिणाम असा झाला, कुकुट मुनीच्या आश्रमामध्ये पुंडलिक थांबला. पण हा पापी, दुराचारी, बायकोचेच नादी लागलेला, आईवडिलावरती दुर्लक्ष करणारा, याला काय तीर्थ करणार आहे, पण तरी निघालेला होता. मग मात्र मध्यरात्रीच्या वेळेला त्याच ठिकाणी हा आश्रमाच्या बाहेर झोपला. झोपल्यानंतर याची चित्तवृत्ती फार विचित्र होती, संशयखोर होता आणि त्याच्या मनामध्ये अनेकाविषयी शंकाच असायच्या, अनेकाविषयी संशयच घेत असायचा, असं त्याचं जीवन होतं. परिणाम असं झाला की नको त्या शंका घेणारा, मध्यरात्रीला एक घटना त्यावेळेस त्याच्या डोळ्यासमोर घडली. आश्रमामध्ये महाराज कुटियात झोपलेले असताना ज्या आश्रमामध्ये गुरुदेव झोपलेले आहेत त्या आश्रमामध्ये हा बाहेर अंगणात झोपलेला आहे. त्या ठिकाणी तीन स्त्रिया आल्या आणि आश्रमामध्ये मध्यरात्री गेल्या. गुरुदेव जिथं झोपलेले होते त्या आश्रमात गेल्या, गुरुदेवाची असणाऱ्या आश्रमात गेल्या. त्या मलिन झालेल्या, काळ्याकुट्ट झालेल्या तीन स्त्रिया गेल्या आणि 3 तासांनी परत आल्या. 3 तासांनी परत आल्या, त्यांनी गुरुदेवाची सेवा केली आणि हा मात्र जागीच होता. त्यांनी विचार केला, एवढ्या रात्री ज्या संताला आपण श्रेष्ठ समजतो आहोत, ज्या संताला आपण ज्येष्ठ समजतो आहोत, त्या संताकडे मध्यरात्री जर एवढ्या स्त्रिया येत असेल आणि त्या ठिकाणी सेवा करत असेल, हे कसले संत? त्याचा असं म्हणजे खऱ्या अर्थाने त्याचा अविश्वास निर्माण झाला, विश्वास राहिला नाही. आणि मग मध्यरात्रीच्या प्रसंगाला त्या स्त्रिया जोपर्यंत बाहेर येत नाही तोपर्यंत हा बघतच होता. तितक्यात एक घटना घडली. 3 तासांनी त्या स्त्रिया बाहेर आल्या. आल्यानंतर त्यांचा जो प्रकाश होता, इतका लख्ख प्रकाश पडला, इतका तेजस्वी प्रकाश पडला की त्याच्या प्रकाशाने याचे डोळे दिपू लागले. डोळ्यात बघावं वाटाना, डोळे दिपून गेले. त्यावेळेला एक घटना घडली.
मग मात्र हा उठला आणि त्या स्त्रियांना नमस्कार करू लागला. सांगा देवी, तुम्ही कोण आहात? तुम्ही मध्यरात्रीला गुरुदेवाच्या आश्रमात गेला, ज्यावेळेस गेला तुम्ही काळ्याकुट्ट होत्या, मलिन होत्या, कुर्र झालेल्या होत्या आणि आता तुम्ही 3-4 तासांनी आलात, एवढ्या सुंदर झाल्या, याचं कारण काय? हे रहस्य जरा सांगता येईल का? सांगा ना मला, काय आहे याचं कारण? आणि मग तितक्यामध्ये त्या स्त्रिया म्हणाल्या, बाबा तुझ्यासारखी जे पापी आहे ना, त्या पाप्यामुळे आम्ही काळ्या होतो, मलिन होतो, कुट्ट होतो. तुझ्यासारखी जे पापी आहे, जे मलिन आहे, विचाराने मलिन आहे, त्याच्यामुळेच आम्हाला हे पाप भोगावं लागतं. आम्ही सामान्य स्त्रिया नाही रे, आम्ही सामान्य लेडीज नाही रे, आम्ही साक्षात गंगा यमुना सरस्वती आहोत. आणि या ठिकाणी जगातले लोक आमच्यात पाप धुवायला येतात, पण आमच्यावरती पापाचा बोजा झालो की आम्ही अशा संताकडे येतो आणि त्यांची चरणाची सेवा करतो, त्यावेळेस आमचं पाप नष्ट होतं आणि आम्हाला तेज प्राप्त होतं, या संताशिवाय नाही. त्याच्या डोक्यात लख प्रकाश पडला. हा काय प्रकार आहे? गंगा यमुना सरस्वती या तिन्ही नद्या जगातल्या श्रेष्ठ आहेत, जगातल्या सर्वश्रेष्ठ आहेत. या नद्या स्वतः सगळं पाप जगाचं घालवतात. त्यांना पाप झाल्यानंतर, त्यांच्याकडे ते पाप आल्यानंतर या साधूच्या दर्शनाने, सेवेने ते पाप जातं. तर या संताच्या सेवेत एवढी शक्ती कशी प्राप्त झाली, जरा आपण बघायला पाहिजे. रात्रभर झोपला नाही, चिंतन करू लागला, हे काय आहे, हे नेमकी खरं काय आहे. त्याच्या मनात भावना निर्माण झाली, त्याच्या मनात इच्छा निर्माण झाली, त्याच्या मनात आकांक्षा निर्माण झाली. आणि मग मात्र सकाळी गुरुदेवांचा सगळा विधी आटपला, पूजा आटपली, सत्संग झाला. आणि मग हा पुढे गेला आणि सांगितलं, गुरुदेव, मुकुटमणीला हात जोडले आणि विचारलं, तुम्ही जे करत आहात, तुमच्याकडे एवढं पुण्य आलं कुठून? मी रात्री बघितलेलं आहे, गंगा यमुना सरस्वती तुमच्या दर्शनाने पवित्र झाल्या, तुमच्या दर्शनाने श्रेष्ठ झाल्या आणि तुमच्या दर्शनाने तेजस्वी झाल्या. एवढी शक्ती तुमच्यामध्ये आली कुठून, सांगा ना महाराज. आणि मग त्या ठिकाणी सांगितलं, बाळा काही नाही, मी काहीच करत नाही, मी देव करत नाही, देवाचं नावही घेत नाही, देवाची भक्ती करत नाही. म्हटले मग ही शक्ती आली कुठून? म्हटले माझे एकच देव आहे, ते म्हणजे माझे आई वडील. आई वडिलाची सेवा करतो, आई वडिलावर माझी श्रद्धा आहे. त्वमेव माताच पिता त्वमेव, त्वमेव बंधू सखा त्वमेव. आणि माझ्या आई वडिलांच्या चरणावरती जगातले सगळे तीर्थ आहे. सकळ तीर्थाची धुरे, जे का माता पितरे, ते ते सेविसी कीर थोडे लोण कीजे. 17व्या अध्यायात ज्ञानोबारायांनी ते वर्णन केलेलं आहे. म्हणजे जगातले सगळे तीर्थ आईवडिलाच्या चरणावर आहे. याच्यामुळे मला हे ज्ञान, माझ्याकडे ही शक्ती प्राप्त होते आणि त्यामुळे गंगा यमुना सुद्धा येऊन इथून पवित्र होऊन जातात. हे माझी आईवडिलाची कृपा आहे, त्यांचाच आशीर्वाद आहे. याच्या डोक्यात लख प्रकाश पडला. हा म्हणाला, मी ज्यांच्या आईवडिलाला, म्हणजे आईवडिलामुळे जर घडत असेल, त्या आईवडिलाच्या गळ्याला दोरी बांधली आणि दोरी बांधून आज वडत वडत चाललो, बायकोला खांद्यावर घेतलं, माझ्यासारखा पापी जगात दुसरा कोणी नाही. त्याच दिवशी आईवडिलांच्या चरणी साष्टांग दंडवत घातलं. म्हटलं आता माझी मथुरा आणि काशी फक्त आईवडील आहे आणि जिथे आईवडिलाची सेवा सुरू केली ते ठिकाण असणाऱ्या महाराष्ट्रातलं चंद्रभागा म्हणून नाव ठिकाण आहे. त्या चंद्रभागेच्या तीरावर तिला भीमा नदी म्हणतात. तिचा उगम जर पाहिला, भीमा ती खरं आहे, पण चंद्रभागा का झाली? चंद्रभागा आणि भीमा या दोन नाही, एकच आहे, पण नावं मात्र दोन आहे. ही भीमा नदी आहे. ही भीमा नदी पुणे जिल्ह्यातून भीमाशंकर नावाच्या तीर्थक्षेत्रातून ज्योतिर्लिंगापासून तिचा उगम झालेला आहे. आणि भीमा नदीचा भीमाशंकरपासून उगम झाल्यामुळे तिला भीमा नदी असं म्हणतात. म्हणजे पुणे जिल्ह्यातून प्रवास करता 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 ती सोलापूरच्या जिल्ह्यामध्ये ती जात असताना तिथे चंद्राकृती निर्माण झाल्यामुळे त्याच भीमा नदीला चंद्रभागा असं म्हणतात आणि म्हणून ती चंद्रभागा तयार झाली. आता त्या भीमा नदीच्या अर्थात चंद्रभागेच्या तीरावरती हा असताना आईवडिलाची सेवा करू लागला. इतकी सेवा करू लागला, इतकी सेवा करू लागला. एक दिवस आई आणि वडील दोघं दोन मांडीवर झोपलेले आहेत. एका मांडीवर वडील आहे, एका मांडीवर आई आहेत आणि दोघे झोपलेले असताना हा डोकं दाबत होता, झोप लागली. तितक्यामध्ये याची आईवडिलाची कीर्ती जगात पसरली. एवढा सेवक आहे पुंडलिक. म्हणजे एका काळाला दुष्कर्म करणारा, दुराचार करणारा नास्तिक व्यक्ती सुद्धा आस्तिक होऊ शकतो, याचं उदाहरण म्हणजे पुंडलिक आहे, ध्यानात ठेवा. पाप्यातला पापी ऋषी होऊ शकतो, याचं उदाहरण रामायणात वाल्मिकी ऋषी आहे, ध्यानात ठेवा. मग अशा अर्थाने परिणाम असा झाला की आता मात्र या ठिकाणी सेवा करता करता कीर्ती वाढली आणि भगवंत म्हणले चला परीक्षा घेऊ, खरंच सेवा करतो का नाटक करतो. कधी कधी नाटक करणारे भरपूर असतात, सेवा करणारे थोडे असतात. जरा चला म्हटले परीक्षा घेऊ. भगवान श्रीकृष्ण द्वारकेवरनं अर्थात त्या ठिकाणी भगवान परमात्मा उत्तर भारतातनं महाराष्ट्रामध्ये आले. पुंडलिकाच्या भावार्था गोकुळीउनी झाला येता, हे दोन प्रमाण आहे. भक्ती त्या ठिकाणी भक्ता करता आला. आल्यानंतर काय झालं, द्वारकेवरून कृष्ण आला, अर्थात गोकुळातून कृष्ण आला. तिकडून आल्यानंतर या ठिकाणची ही घटना घडली आणि परिणाम असा झाला, इथे आल्यानंतर याच भूमीमध्ये आल्यानंतर पुंडलिक रायाच्या दर्शनाकरता सगळे भक्त येत असताना आईवडिलाची कीर्ती गाजल्यानंतर पण पुंडलिकाला भेटण्याकरता आज स्वतः भगवान परमात्मा ही त्या ठिकाणी आलेला आहे. आता भगवंत आला, देवाने सांगितलं अरे तू त्याच्याकरता वाट बघत आहोत, मी जगाचा मालक जगन्नाथ तुला भेटायला आलेलो आहे. आता भगवान आल्यानंतर त्यांनी सांगितलं देवा आला बरं झालं, भेटायला आलास ना, आनंदच आहे, तू आलास खूप समाधान आहे, पण एक ध्यानात ठेव, तू जरी मला भेटायला आला असेल आनंदाचीच गोष्ट आहे, पण आता मी तुझी काही सेवा करू शकत नाही, कारण माझ्या मांडीवरती आई वडील झोपलेले असल्यामुळे मी तुझ्याकडे आता सेवा तुझी करू शकत नाही. पण एक काम कर, आई वडील जोपर्यंत उठत नाही तोपर्यंत मी तुझी सेवा करू शकत नाही, आणि तुला जर वेळ असेल तर तू थांबू शकतो, वेळ नसेल तो जाऊ शकतो, काही हरकत नाही. म्हटले देवा तू जाऊ शकतो, पण नाही म्हटले अरे मी तुला भेटायला आलेलो आहे, काय करावं लागेल? म्हटले काही नाही, एक काम कर, जर तू मला भेटायलाच आला असेल तर आई वडील जोपर्यंत झोपलेले आहे तोपर्यंत मी तुझ्याशी बोलू शकत नाही. एक काम कर, जरा आता तू मी तुझा सन्मानही फार करू शकत नाही. एक वीट पडलेली होती, ती वीट उचलली आणि अशी फेकली चंद्रभागेतनं वरती आणि सांगितलं हिच्यावर उभा राहा.
मी जोपर्यंत आईवडील आहे ना तोपर्यंत झोपलेले आहे ना, हिच्यावर उभा राहा. असा कसा तू धीट, मागे झिरकाविले वीट, मागे फिरकाविले वीट, असं कसा तू धीट आहे. वीट फेकली आणि सांगितलं विटेवर उभा राहा. विटेवर उभा राहा म्हटल्यानंतर त्या दिवशी भगवान परमात्मा चकित झाला. श्रीकृष्ण याच्याकरता भेटायला आलो, हा असणारा मला वीट फेकतो उभा राहा म्हणतो. आणि मग भगवान परमात्म्याने हात कमरेवर ठेवले. एखादा गंमत पाहणारा माणूस असेल तर असंच पाहतो ना, जरा कमरेवर हात ठेवतो आणि गंमत पाहतो. भगवंतानी कमरेवर हात ठेवले, विटेवर उभा राहिला आणि विटेवर उभा राहून कमरेवर हात ठेवले. त्या दिवशी त्याला विठ्ठल नाव पडलं. आणि कर कठावरी ठेवूनिया, कर कमरावरती ठेवले आणि विटेवर उभा राहिला. त्याच कृष्णाला त्या दिवशी विटेवर उभा राहिल्यावर विठ्ठल हे नाव पडलं. मग तो विठ्ठल विठ्ठल गमतीने हात कमरेवर ठेवला आणि त्या ठिकाणी बघू लागला. नितंबकराभ्याम धूर्तयेन तस्मात वितातुर्व सत्तेर धूर्तो नाभिकोशः. म्हणजे कमरेवर हात ठेवून बघू लागला, काय करतो हा पुंडलिक, बघायला पाहिजे ना. आणि मग त्या दिवशी विठ्ठल नाव पडलं, विटेवर उभा राहिला. आणि मग मात्र सगळी सेवा झाल्यानंतर आई वडील जागृत झाले. आणि आई वडील जागृत झाल्यानंतर आई वडिलांनी सांगितलं, पुंडलिका आता या ठिकाणी देव आलेले आहेत भेटायला, जा बरं देवाकडे. मग आई वडिलासह देवाकडे गेला, हात जोडले, नमस्कार केला, त्यांनी दर्शन घेतलं आणि त्यांनी आईबापालाही दर्शन देवाचं घडवलं. आणि मग सांगितलं, देवा क्षमा कर, कारण माझे आईवडीलच माझं दैवत आहे आणि म्हणून मी तुझी आधी सेवा नाही करू शकलो, आता तुला उभा राहावं लागलं, इतका वेळ गेला, पण आता मात्र मी तुला उभा केलं. आता सांग देवा, आता काही चुकी झाली असेल तर क्षमा कर. भगवंत म्हटले, नाही रे, मी तुझ्यावर प्रसन्न आहे पुंडलिका, काय लागतं ते मागून घे. भक्त पुंडलिक म्हणाला, देवा मला तर काही लागत नाही आहे, माझी काही अपेक्षाही नाही आहे, तरी पण तू मला जर भेटायला आला असेल, तुझी जर इच्छा असेल तर एकच काम कर, आजपासून याच विटेवर कायमचा उभा राहा आणि इथून पुढं जाऊ नको. जागी आहे की तुम्ही? तू आता उत्तर भारतातून आला ना, तर आला तर आला, पण इथून मात्र कधीच आमचा महाराष्ट्र सोडून कुठे जाऊ नको, विटेवरच उभा राहा, एवढीच एक विनंती आहे. भगवंत म्हटले, आणखीन काहीतरी मागून घे. आता म्हटले भक्तांनी खरं एकदाच मागायला पाहिजे देवा. नाही म्हटले, आणखीन काही मागून घे, आणखीन तुझ्याकरता काही मागणार, हे तर ठीक आहे, मी आजपासून इथेच राहील आणि माझं नाव नवीन असेल विठ्ठल. पहिलं कृष्ण गेला आणि आता विठ्ठल आलं. परिणाम असा झाला, म्हटले आणखीन काही मागून घे. पुंडलिकाने सांगितले, हे बघा, जर द्यायचंच असेल देवा दुसरं वरदान तर एकच द्या, मला स्वतः काही देऊ नका, फक्त एकच करा, जो कोणी तुमच्या दर्शनाकरता येईल तो कोणी असू द्या, त्याचे गुण बघू नका, त्याचे दोष बघू नका, त्याचे पाप बघू नका, त्याला पुण्यवान करा आणि पाप नष्ट करून टाका आणि पुण्यवान करून तुमच्या चरणाशी जागा द्या. तो कोणी असू द्या, त्याचे पाप पाहू नका, आजपासून त्याचे पाप नष्ट करा. भगवंतांनी सांगितलं तथास्तु. दोन्ही वरदान दिले. आणि मग त्या दिवशी भगवंत प्रसन्न झाले. आणि जो कोणी पंढरपूरला जातो, पांडुरंगाचं दर्शन घेतो, ते तर किती जन्मीचं पाप असेल तर ते नष्ट झाल्याशिवाय राहत नाही, कारण पुंडलिकाला दिलेले वरदान आहे पांडुरंगाने.
किती पाप असू द्या, पाप किती प्रकारचं आहे? कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. ध्यानात ठेवा, कोटी ब्रह्महत्या असू द्या, भगवंताचं मुखदर्शन जरी झालं तरी ते मुख पाहिल्याने कोटी ब्रह्महत्या नष्ट होते. काय महिमा वर्णू आता सांगणे किती, कोटी ब्रह्महत्या मुख पाहता जाती. काय ब्रह्मा काय महिमा वर्णू. तेव्हापासून हे वरदान प्राप्त झालं आणि भगवंतांनी सांगितलं देवाला, भगवंत म्हणतात, हे पुंडलिका, खऱ्या अर्थाने आजपासनं माझ्या आधी जगात तुझं नाव घेतलं जाईल. तुम्ही ऐकताय ना? जगामध्ये देवाचं नाव नंतर घेतलं जाईल, पण इथून पुढं तुझं घेतलं जाईल, कारण तू स्वतः करता काही मागितलं नाही, जगाच्या कल्याणाकरता मागितलं. आणि मग मात्र भगवंतानं वरदान दिलं, माझं नाव नंतर घेईल लोक, पण आधी तुझं घेईल. म्हणूनच आपण म्हणतो पुंडलिका वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. म्हणजे आधी नाव कोणाचं आहे? पुंडलिका वरदा हरिविठ्ठल. विठ्ठलाचं नंतर आहे, हरीचं नंतर आहे, पण आधी कोणाचं आहे? बोला जरा. पुंडलिकाचं नाव आधी आहे. पुंडलिकाचं नाव आधी प्राप्त झालं आणि म्हणून तेव्हा पुंडलिकाने सांगितलं की हे देवा, ठीक आहे, मला वरदान दिलं, आनंदाची गोष्ट आहे. आणि तेव्हापासून पंढरपूरला आषाढी वारी निर्माण झाली, आषाढीचं वारीचं महत्त्व निर्माण झालं आणि तेव्हापासनं पंढरपूरला सगळे जगातले लोक येऊ लागले. आणि त्याच ठिकाणी अनेक तीर्थ आहे, पण चंद्रभागेसारखं तीर्थ दुसरं कोणी नाही. हे पुंडलिकरायामुळे त्या पंढरीला महत्त्व प्राप्त झालं. पण इकडे एक घटना घडली. आधी देव एकटेच आले होते, एकटे देव विटेवर देव येऊन उभा राहिले. घरच्या सगळ्या राण्या म्हणाल्या, आमचे हे गेलेच कुठं? एक दिवस झाले, 2 दिवस झाले, 8 दिवस झाले, आता महिना व्हायला आला तरी देव सापडाना. काय झालं? इतके दिवस झाले, देव कुठं गेला? लक्षात घ्या, देव कुठं गेला. म्हणून रुक्मिणी माता पाहत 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 आपल्या माहेरी महाराष्ट्रात आली. पाहिलं तर ते महाराष्ट्रात सोलापूर जिल्ह्यामध्ये चंद्रभागेच्या तीरावर सापडले. आता रुक्मिणी नंतर पाहिलं, हे काय अवतार घेतला देवाने, कटेवर असणारे हात ठेवलेले आहेत, विटेवरच उभा राहिलेले आहेत आणि असा देव आहे. म्हणून रुक्मिणी माता सुद्धा नंतर आली आणि बाजूला येऊन देवाची गंमत बघू लागली. म्हणून रुक्मिणीचं आणि पांडुरंगाचं मंदिर एकत्र नाही, हे जगातलं वैशिष्ट्य हे ध्यानात ठेवा. पंढरपूरला रुक्मिणीचं मंदिर वेगळं आहे आणि विठ्ठलाचं मंदिर वेगळं आहे. आता परिणाम रुक्मिणी नंतर आली, विठ्ठल आधी आले, त्याच्यानंतर सत्यभामा आली. या अष्टपत्ता राण्याचे मंदिर आपल्याला तिथं पाहायला मिळतात. आता घडलं काय, म्हणून रुक्मिणी पांडुरंग जे आहेत ते खऱ्या अर्थाने अशा प्रकारचं चरित्र देवाचं आहे. आज ही आषाढी एकादशी आहे आणि मग मात्र सगळ्या संतांनी देवाला सांगितलं, देवा आषाढी एकादशीला जो कोणी येतो तुझी वारी करतो, या निमित्ताने कळसाचं दर्शन घेतो, त्याचं जीवन धन्य झाल्याशिवाय राहत नाही. आजच्या दिवशी कळसाच्या दर्शनाला फार महत्त्व आहे. तुका म्हणे मोक्ष देखील कळश आणि तात्काळ हा नाश अहंकाराचा. अहंकार नष्ट करण्याची ताकद कळसामध्ये आहेत. आणि म्हणून आज वारकरी, लाखो वारकरी जातात, चंद्रभागेचं स्नान करतात आणि पुंडलिकाचं दर्शन घेऊन प्रदक्षिणा करतात आणि कळस दिवस दर्शन घेऊन वारी पूर्ण होते. आज चरणाचं दर्शन घेणारे फार कमी लोक असतात, मुखदर्शन घेणारे कमी असतात, पण लाखो लोक, मी हजारो नाही म्हणणार, लाखो लोक आज मात्र कळसाचं दर्शन करून वारी पूर्ण करतात. हे साधारण अनन्यसाधारण महत्त्व वारीचं महत्त्व झालेलं आहे. आणि आज अशा आषाढी एकादशीच्या निमित्ताने आपल्या सर्व भाविकांना मी हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. पांडुरंगाची भक्ती करा, नामस्मरण करा, जीवन धन्य झाल्याशिवाय राहणार नाही. अडबंगनाथाच्या भूमीतनं आपल्या सर्वांकरता पांडुरंगाच्या चरणी मी एकच प्रार्थना करतो आहे की आपल्याला ही विठ्ठलाची भक्ती प्राप्त व्हावी, भजन घडावं, देवाची प्राप्ती व्हावी, हीच मी स्वामी अरुणनाथगिरी महाराज आपल्याला शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हरी, जय अडबंगनाथ.